नमस्कार. पैसा बाजार म्हणजेच Money Market या घटकावर माहिती पाहूयात. पैसा बाजार म्हणजे असा वित्तीय बाजार ज्या ठिकाणी अल्पकालीन निधी उभारला आणि गुंतवला जातो. या बाजारातील व्यवहारांचा कालावधी एक वर्ष किंवा त्यापेक्षा कमी असतो. पैसा बाजार हा अल्पकालीन कर्ज व्यवहारांचा बाजार आहे. या ठिकाणी सरकार, बँका आणि वित्तीय संस्था तात्पुरत्या निधीची गरज भागवण्यासाठी व्यवहार करतात. मुख्य साधने पहा. ट्रेझरी बिल्स, सरकारकडून अल्पकालीन निधीसाठी जारी केली जाणारी पत्रके. कमर्शियल पेपर, मोठ्या कंपन्यांकडून अल्पकालीन कर्जासाठी वापरले जाणारे साधन. सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट, बँकाकडून निश्चित कालावधीसाठी ठेव प्रमाणपत्र. कॉल मनी आणि नोटीस मनी, बँकांमधील एक ते चौदा दिवसांचा कर्ज व्यवहार. मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.